ऐसी घडावी सेवा माझ्या हातून, नच मागणे हेची देवा आता. सत्कर्माचा लावून लेप ललाटी, जीवन कृतार्थ झाले आता. सत्कार मूर्ती पोलीस दलातील सेवानिवृत्त सन्माननीय रवींद्रजी दळवी यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा. रवींद्रजी दळवी यांच्या जीवनपैलूचा उलगडा करणारी ही छोटीशी दृकश्राव्य चित्रफीत. उपस्थित सर्व मंडळींना मानाचा सस्नेह नमस्कार. मंडळी, श्री शिवगर्भभूमी असलेल्या माऊली किल्ल्याच्या कुशीत वसलेल्या आणि भिवंडी तालुक्याचे उगवतीचे प्रवेशद्वार असलेल्या कासणे गावात आपले सत्कारमूर्ती रवींद्रजी दळवी यांचा जन्म झाला. तो दिवस होता 3 जुलै 1966. सेवा परमधर्म या शास्त्रवचनानुसार दळवी कुटुंबातील अनेक कर्तबगार व्यक्तींनी धर्म, देश व समाज कार्यासाठी आपले यथाशक्य योगदान दिले आहे. रवींद्रजी दळवी यांचे वडील कृष्णकांतजी दळवी यांना समाजकार्याची अत्यंतिक आवड. विविध सामाजिक प्रश्न मार्गी लावण्यासाठी आणि जनसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ते वेळप्रसंगी प्रशासनाला धारेवर धरणारे नेतृत्व होते. त्यामुळेच त्यांना गावचे सरपंच होण्याचा मान मिळाला होता. तळागाळातील समाजाच्या सुखदुःखात उभे राहणारे तुकाराम नाना तसे दळवी परिवारांपैकी सुरेश दादा दळवी ठाणे RTOमध्ये तर पंढरीनाथ दळवी हे ठाणे महापालिकेच्या आरोग्य सेवेत कार्यरत होते. भाऊ सुधीर दळवी हे मुंबई पालिकेत तर दिगंबर दळवी हे जिल्हा परिषदमध्ये कार्यरत आहेत. गावाशी व जनतेशी असलेला घट्ट संपर्क व सेवाभाव यामुळेच याच कुटुंबातील सौ जयश्री सुरेश दळवी यांची थेट जनतेमधून सरपंचपदी निवड झाली होती. अशा प्रकारे सेवाभावाचे आणि लोककल्याणकारी वृत्तीचे बाळकडू आणि संस्कार रवींद्र दळवी यांना घरातूनच मिळाले. रवींद्रजी दळवी यांना 1981 साली 10वीची परीक्षा दिली, परंतु आजारपणाच्या कारणामुळे अपयश पदरात आले. या अपयशाने खचून न जाता त्यांनी ऑक्टोबरमध्ये पुन्हा परीक्षा दिली व यश खेचून आणले. भाऊ पंढरीनाथ यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यालयात नाव नोंदणी केली व पुढे देशसेवेसाठी स्वतःला झोकून देण्याचे मनोमन ठरवले.
सन 1982 मध्ये वाशीत इथे त्यांना सैन्य भरतीसाठी कॉल आला. विविध मैदानी कसोटीत व लेखी परीक्षेत पास झाल्यामुळे सैन्य भरतीसाठी त्यांची पहिल्याच फेरीत निवड झाली. सैन्यात जाऊन भारतमातेची महत्तम सेवा करण्याचा त्यांचा ठाम निर्धार होता. कुलाबा इथे रुजू होण्यासाठी पत्रही आले, परंतु जेव्हा हा निर्णय कुटुंबात व विशेषतः वयोवृद्ध प्रेमळ आजीला समजला तेव्हा त्यांच्या विरोधामुळे नाईलाजाने रवींद्रजी यांना आपल्या इच्छेला मुरड घालून निर्णय बदलावा लागला. देशसेवा व जनसेवेची उर्मी रवींद्रजींना स्वस्थ बसू देत नव्हती. त्यांनी पुन्हा नव्या उमेदीने नव्या दिशेने अभ्यासाला सुरुवात केली. मंडळी, ग्रामीण भागातील मुले ही रान फुलासारखीच असतात. कुठल्याही जमिनीवर ती आपलं स्वत्व घेऊन उगवतात. प्रतिकूलतेतही ऊन, वारा, पाऊस यांच्या माऱ्यात रुजतात आणि वाढतात व तशीच फुलून येत आपल्या सुगंधाचा दरवळ आसमंतात पसरवतात. रवींद्रजी दळवी यांनी आपले सर्वस्व पणाला लावून त्यांनी आपल्या अभ्यासाद्वारे आपले करिअर घडविण्यासाठी नव्या जोमाने पावले टाकली. त्यांच्या कठोर साधनेला फळ आले आणि सन 1985च्या जानेवारी महिन्यात त्यांना पोलीस भरतीचा कॉल आला. विविध मैदानी चाचण्या व लेखी परीक्षेत पहिल्या 10 क्रमवारीत येऊन अखेर 4 फेब्रुवारी 1985 रोजी पोलीस खात्यात पोलीस शिपाई पदावर ते रुजू झाले. शासकीय नियमानुसार प्रशिक्षणासाठी ते जालना येथे रवाना झाले. या सर्व प्रवासात प्रत्येक वेळी त्यांचे वडील कृष्णकांत दळवी अर्थात तात्या यांचे प्रोत्साहन व डोळस मार्गदर्शन त्यांना लाभले. सदरक्षणाय खलनिग्रहणाय ह्या ध्येयाने ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी मुख्यतः पोलिसांकडे असते. समाजाचे धार्मिक व सामाजिक मौलिक अधिकारांचे रक्षण करण्यासाठी पोलीस खात्यातील 39 वर्षे 4 महिन्यांचा प्रदीर्घ सेवा कार्य काळात एकूण 8 ठिकाणी त्यांनी महत्त्वपूर्ण सेवा बजावली. त्यात नारपोली, शांतीनगर, कोनगाव, भिवंडी शहर, Nizampura, crime branch Thane, Vishnunagar Dombivli, Bhiwandi control room आदी ठिकाणी देशहित व समाजहित याला सर्वोच्च प्राधान्य देऊन प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडले. यात घरफोडी, जबरी दरोडा यासारख्या गुन्ह्यातील आरोपींना वेगवेगळ्या राज्यातून अटक करण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता.
त्यामुळेच पोलीस प्रशासनातर्फे त्यांना 170 ते 175 वेळा विविध पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आले. विशेषतः कालेर गावाच्या जगदीश पाटील यांच्या घरावर पडलेला दरोडा, 5 किलो सोन्याचे दागिने व रोख रक्कम मध्य प्रदेश धार जिल्ह्यात जाऊन 4 दिवसात आरोपींना मुद्देमालासह अटक करण्याचे उल्लेखनीय कार्य त्यांनी केले. कर्मयोगी रवींद्र दळवी यांच्या कुटुंबात त्यांची पत्नी व 2 मुली व 1 मुलगा असा खुशहाल परिवार आहे. त्यांचे यथायोग्य संगोपन करून आपल्या नोकरीबरोबर विविध आध्यात्मिक, सामाजिक व शैक्षणिक उपक्रमात आपला सक्रिय सहभाग त्यांनी सातत्याने दिला आहे. विविध उपक्रमाद्वारे देव, देश, धर्म, समाज यांची निष्कलंक सेवा करणारे असे सेवाभावी नेतृत्व श्री रवींद्रजी दळवी साहेब आज सेवानिवृत्त होत आहेत. आपणा सर्वांना, कासणे ग्रामस्थांना त्यांचा सार्थ अभिमान आहे. सहवास सुटला म्हणजे सोबत काही सुटत नसते, निरोप दिला म्हणजे नाते काही तुटत नसते. धागे असतात जुळलेले हृदयाचे हृदयाशी, आपला माणूस दूर गेला तरीही प्रेम काही अटत नसते. या रोजच्या आयुष्यात खूप माणसे येतात आणि जातात सुद्धा, त्यातील मात्र काहीच कायमची मनात राहतात, जी खूप काही शिकवून जातात, अमूल्य क्षण देऊन जातात. खरंच काही माणसं कायमची स्मरणात राहतात. असाच हा स्मरणात राहणारा अवलिया, ज्याने आपल्या कर्मावर अढळ निष्ठा ठेवली आणि त्याच निष्ठेपायी निष्कलंक सेवेने आज ते सेवानिवृत्त त्या ठिकाणी होत आहेत. त्यांच्या ह्या सेवाभावी वृत्तीला मानाचा सलाम. परमात्मा त्यांना निरोगी, सुखी, समृद्ध आयुष्य देवो ही गावदेवी चरणी प्रार्थना. त्यांच्या प्रेरणादायी व्यक्तिमत्वाला व निर्लज्ज सेवाभावाला आमचा सलाम.